Hip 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 hip. कसा होता तुमचा एक्सपिरियन्स वासवी टूर सोबत?
खूप छान आणि आजपर्यंत एवढं छान व्यवस्था कोणीच नाही केली आहे आमची. मला खूप आवडलं आणि राहुलची सिटिंग अरेंजमेंट म्हणजे रोटेशन मेथड ती पण खूप आवडली. आणि आम्ही पोहोचायच्या आधी मॅडम रूम नंबर्स वगैरे, त्याच्यामुळे कधी कुठला गोंधळ झाला नाही. आणि मेन म्हणजे जेवण एकदम घरच्यासारखं गरम गरम जेवण गरम.
मी असं ऐकलंय की तुमची ही तिसरी वेळेस टूर आहे, कसं वाटतं तुम्हाला, काय होता वासवी टूरचा एक्सपिरियन्स?
एकदम छान आहे वासवी टूरचा एक्सपिरियन्स वगैरे, राहण्याची सोय, जेवण्याची सोय, वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला लगेजची सोय वगैरे.
सिनियरिटी सगळे असल्यामुळे लगेजचं पण आम्हाला एक बॅग उचलायची पण जरूरत पडली नाही.
अरे बापरे.
आणि
खूपच छान होता आमचा. आम्ही बऱ्याच वेळेस विना आणि केसरी टूरने गेलो, परंतु यावेळेस आम्ही जे द्वारकेचा टूर केला यांची व्यवस्था एकदम छान एकदम, आणि सिटिंग अरेंजमेंट बरोबर प्री म्हणजे सुरुवातीपासून द्यायचे, लॉजचं तिकीट रूम वगैरे अगोदर सांगत होते.
तुमचा
आणि राहुलने एवढी सेवा केली, एवढी सेवा केली, जसं कोणी आई वडिलांची सेवा करते त्या भावनेतून आमची सर्वांची सेवा केली.
आमच्या टूरमध्ये एक छोटंसं बाळ होतं, 8-7-8 वर्षाचं, ते अगदी जेवणापासून दुधापासून दुसऱ्यापासून सोय केली. अगदी मला
चर्चा करत होतो तेव्हा सगळे बोलत होते की याच्यानंतर जर जायचं असेल तर फक्त आपण राहुल सोबतच जाऊ, वासवीमधूनच जाऊ, कारण इतर टूरमध्ये काही लोक गेलेले आहेत, दुसऱ्या कुठली कुठली गैरसोय आहे, कोणाला सामानच उचलावं लागलं, कोणाला वेगवेगळ्या ठिकाणी खर्च करावा लागला, तर ह्या गोष्टी आम्हाला इथे कुठेच नाही.
वासवी
सगळे अगदी कुठेही आम्हाला जास्तीचा खर्च करण्याची गरज नाही.
सगळं अगदी मस्त.
रूम पर्यंत सामान येत होतं, रूम पासून सामान जात होतं, त्यामुळे आम्हाला एक मिनिट सुद्धा सामान उचलण्याची गरज पडली नाही. आम्ही सगळे ओल्ड एज वाले होतो ना, आणि त्यामुळे आम्हाला ही सुविधा अत्यंत गरजेची होती.
त्यांचा फीडबॅक मला खूप पॉझिटिव्ह वाटला, जेवढा आम्ही एक्सपेक्ट पण नव्हता केलं, अनएक्सपेक्टेड त्यांचा आमचा रिस्पॉन्स मिळाला.
ही ट्रिप आम्ही खूप एन्जॉय केली, मी, माझी पत्नी, माझी मुलगी आणि राहुलजीचं खूप अतिशय नियोजन चांगलं होतं विशेषतः.
तर मंडळी, ही होती आता संपन्न झालेली गुजरात सहल. प्रवाशांचे रिव्ह्यू तर तुम्ही ऐकलेच आहेत. तुम्हाला पण अशा टूरला जायचं आहे का? मग आत्ताच संपर्क करा राहुल अमिल कंठवार यांच्या वासवी टूर्सला. खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता.
Oh, traveler.